नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
आज दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात काबुली आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक सहा हजार दोनशे सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक अकरा हजार पाचशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली आवक एकशे दोन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे अडुसष्ट आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक पाच हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार तीनशे दोन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एक हजार आठशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक आठशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे दहा, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जातीनिहाय मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे आहे. मालेगाव बाजार समिती जात काट्या आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सत्तर, जास्तीत जास्त दर आठ हजार एक आणि सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल.
जळगाव बाजार समिती जात चाफा आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तेल्हारा बाजार समिती जात लाल आवक एक हजार एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. राहुरी वांबोरी बाजार समिती जात लोकल आवक एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एक्क्याऐंशी हजार चारशे शहाण्णव क्विंटल आणि आज दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अडोतीस हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटल, म्हणजे इथे बेचाळीस हजार नऊशे अकरा क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार आठशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार दहा रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे आठशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटलने दर कमी आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.